क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय नंदुरबार व नंदुरबार जिल्हा खो खो असोसिएशन तसेच डॉक्टर हेडगेवार सेवा समिती नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा जळखे येथे जिल्हास्तरीय शालेय खो खो स्पर्धांचे आयोजन दिनांक सत्तावीस व अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान करण्यात आले. या स्पर्धेचे उद्घाटन आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी आश्रमशाळेच्या प्रांगणात नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी संस्थेचे विश्वस्त धनराज कातोरे, गिरीशजी बडगुजर, तालुका क्रीडा अधिकारी नंदुरबार संजय बेलोरकर उपस्थित होते. जिल्ह्यातील सहा तालुक्यांचे चौदा, सतरा व एकोणवीस वयोगटांचे तालुका विजेते संघ व त्यांचे प्रशिक्षक, पंच व शाळेतील विद्यार्थी, कर्मचारी उपस्थित होते. दीपक प्रज्वलन व प्रतिमापूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी मान्यवरांचे स्वागत संस्थेतर्फे व शाळेतर्फे करण्यात आले. तालुका क्रीडा अधिकारी यांनी विद्यार्थ्यांना जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. प्रमुख अतिथी आदरणीय श्रवण दत्त साहेब यांनी विद्यार्थ्यांना अनमोल मार्गदर्शन केले. आपल्या मनोगतात त्यांनी विद्यार्थ्यांना खेळ आणि अभ्यास दोन्ही गोष्टींकडे लक्ष देऊन जीवनात यशस्वी व्हा, मोबाईलचा कमीत कमी वापर करा, चांगले आदर्श डोळ्यासमोर ठेवा, शाळेत शिस्तीत राहा अशा अनेक गोष्टींवर मार्गदर्शन केले. त्यांच्या हस्ते प्रत्यक्ष क्रीडांगणावर श्रीफळ फोडून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. स्पर्धक संघाच्या विद्यार्थ्यांशी हस्तांदोलन करून सर्वांना साहेबांनी शुभेच्छा दिल्या. एक पूर्ण सामना प्रत्यक्ष पाहून साहेबांनी सर्वांचा निरोप घेतला. साहेबांच्या आगमनाने विद्यार्थ्यांना नवीन ऊर्जा व प्रेरणा मिळाली. संस्थेचे अध्यक्ष, सचिव यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आश्रमशाळेचे मुख्याध्यापक व सर्व विकास सहयोगींनी प्रयत्न केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी पुलायन जाधव, म्हसावद.